नमस्कार, आज आपण सुंदर असे डिझायनर केक पाहणार आहोत आणि हे cake मी या वर्षात बनवलेले होते. कस्टमरलासुद्धा खूप आवडले होते आणि मलासुद्धा खूप आवडलेले आहेत हे cake आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी डिझायनर केकचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या मुलींसाठी cake असतील किंवा मुलांसाठी cake असतील, मोठ्या फर्स्ट बर्थडेसाठी किंवा 2 टायर 3 टायर असे वेगवेगळे cake तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे नंतरचे सुद्धा व्हिडिओ बघा आणि आजच्या व्हिडिओमधले सुद्धा तुम्हाला cake आवडले असतील तर तशाच पद्धतीचे cake ऑर्डर करून तुम्ही मागवू शकता. आजचा हा सुंदर असा व्हिडिओ शेअर करण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे मोबाईलमध्ये स्टोरेज हे खूप फुल झालं होतं आणि हे एवढ्या मेहनतीने केलेले सुंदर cake त्याचे फोटो डिलीट करण्यापेक्षा याचा एक व्हिडिओ बनवला आहे आणि तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच यानंतरही दाखवणार आहे. आणि आपल्या या चॅनलवर तुम्हाला जर cake शिकायचे असतील तर खरंच तुम्हाला ह्या चॅनलवर नक्कीच नवनवीन cake पाहायला मिळतील, नवीन नवीन केकच्या डिझाईन पाहायला मिळतील. कारण मी सुद्धा अशाच पद्धतीने यूट्यूबवर बघून cake बनवायला शिकलेली आहे आणि आता खूप साऱ्या ऑर्डर येतात. तुम्हालासुद्धा जर घरच्या घरी cake शिकायचे असतील किंवा घरच्या घरी जर ऑर्डर वाढवायचे असतील तर तुमच्या केकमध्ये क्वालिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. cake हा दिसण्यापेक्षा त्याची जर क्वालिटी चांगली असेल आणि चव चांगली असेल तर तुम्ही नक्कीच या बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकता आणि कस्टमर कुठूनही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो, हे मी स्वतः अनुभवलं आहे. म्हणून तुम्हाला जर cake बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्ही क्वालिटी मेंटेन ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. केकचे फोटो व्हिडिओ खूप सारे आहेत मोबाईलमध्ये, पण काही मोजकेच तुमच्यापर्यंत हे केकच्या डिझाईन मी पाठवत आहे. आणि आजच्या या सुंदर अशा व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल असं मला वाटतं. आणि जर खरंच तुम्हाला cake हे आवडले असतील आणि जर तुम्हाला नक्कीच cake शिकायचे असतील तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ केक्स यानंतरही पाहायला मिळणार आहेत आणि नक्कीच या चॅनलमधून तुम्हाला शिकायला मिळणार आहे काहीतरी. या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि त्या शेजारी एक बेल आयकॉन असतं, कारण की मी जो व्हिडिओ टाकला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतं, त्यामुळे बेल आयकॉन देखील प्रेस करायचे. आणि त्यानंतर व्हिडिओ जर आवडलाच असेल तर लाईक करायचे आणि तुम्हाला मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच नवनवीन केकसह तुम्हाला मी भेटणारच आहे. आता उन्हाळी सुट्टी संपलेली आहे आणि यानंतर आता तुम्हाला वेगवेगळ्या आणखीन यापेक्षा सुद्धा सुंदर cake design पाहायला मिळणार आहेत. चला तर मग पुन्हा असंच भेटणार आहोत नवनवीन केकसोबत आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.